नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हिंदू कॅलेंडरच्या मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. याचबरोबर संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अवघ्या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुखसमृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धनसमृद्धीने आयुष्य सुखी होते. मार्गशीर्ष महिना अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच यंदा 13 डिसेंबरपासून सुरू होत आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आल्याने आणि पाचव्या गुरुवारी अमावस्या आल्याने पाचव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर आपल्याला गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे पाचव्या गुरुवारीच यथासांग पूजा करून करायचे आहे. आपल्याला 5 गुरुवार या व्रतासाठी मिळालेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजेच 11 जानेवारी रोजी त्याचे उद्यापन करायचे आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे. म्हणूनच हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात उपासनेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. नवविवाहित जोडपेही या दिवशी लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करतात. तर गुरुवारची महालक्ष्मी व्रत पूजेची पद्धत जाणून घेऊया. सर्वप्रथम श्री गणेशाचे आणि माता लक्ष्मीचे ध्यान करावे आणि व्रत उपासनेचा संकल्प करावा. चौरंगावर स्वच्छ लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करावी. यानंतर कलशात पाणी भरून त्यात सुपारी, दुर्वा, अक्षता आणि नाणे टाकावे. आता कलशावर 5 विड्यांची, आंब्याची किंवा अशोकाची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. नंतर काही तांदूळ चौरंगावर पसरवावा आणि त्यावर कलश स्थापित करा.
आता हळद कुंकू आणि फुलांचा हार अर्पण करून कलशाची पूजा करावी. त्यानंतर देवीच्या मूर्तीला हळद आणि कुंकू लावून सजवावे. फुले, हार, अगरबत्ती आणि गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करून श्री लक्ष्मी देवीची पूजा करावी. देवी लक्ष्मीला प्रसाद म्हणून मिठाई, खीर आणि फळे अर्पण करावी. व्रताच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. व्रताची कथा संपल्यानंतर देवी लक्ष्मीची आरती करून सर्वांना प्रसाद वाटावा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.